आनंदी, बाळ आपलं आहे, आपल्याकडेच राहील, शब्द आहे माझा.
अरे शमन्या, परंतु बाप तोच आहे ना तिचा. आणि परत रिव्हर्स बघा, रिव्हर्स डबल डेंगा टाकते, डबल. दया दरवाजा तोड डाल. Marathi serial मधली दया, Navin janmen me. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमच्या सर्वांचा लाडका Roaster kida Nana. तर भावांनो, इंस्टाग्रामवर एवढी फालतूगिरी चालू असते म्हणून आपण त्यांना roast करतोय, परंतु टीव्ही Serial मध्ये एवढी चुत्यागिरी चालू आहे,
येणार नाही.
झुरळ ते एकतर साडीवर चढलं, त्यामुळे मला कसं तरी वाटलं.
म्हणजे या झुरळाने माझ्या जान्हवीला त्रास दिलाय, तर शिक्षा तर भोगावीच लागेल.
जयंतचं हे रूप पाहून जान्हवी घाबरणार का? रामराज.
एवढी चुत्यागिरी चालू आहे की ते इंस्टाग्राम कुठंच लागत नाही. आता नवीन एक Serial चालू आहे. तर विषय असा आहे भावांनो, आता बाकी Serial आणि ही पण Serial तशीच आहे, जसं सासू सुनाचं भांडणं, हे रडारडी असलंच आहे लढतरी, फक्त यात कॅरेक्टरना लय मोठी मोठी पदं दिल्यात. तर चला बघूया. तर हा एक नाही, हा त्या कॅरेक्टरमध्ये खासदाराचं पद घेतलाय, म्हणजे ह्यो खासदार आहे, त्यांच्या घरातला मेन माणूस. ह्या माणसाला दोन बायका, ही एक ही एक,
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
ह्यांना दोन मुलं, ह्यो एक शो एक, आणि या दोघांची पण लग्न झाल्यात, ही एक ही एक.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
पण विषय काय माहिती आहे का, ह्यात ह्यानं ह्याच्या बायकोसोबत गुटरगू केलाय, परंतु ह्यानं त्यासोबत लग्न केलं नव्हता आधी, लग्नाच्या आधी ह्यानं गुटरगू केलाय आणि ह्यानं लग्न केलाय ह्याच्याशीच. आता काय बोंबलायचं? पण विषय काय झाला माहिती आहे काय, ह्याला आता पोरगं होत नाही. का माहिती आहे काय, ह्यानं ह्याला मारण्यासाठी गुंड बोललेला, परंतु तो प्लॅन वेगळाच झाला. तर विषय काय झाला, ह्याला मारण्यासाठी आलतीत, परंतु तिने मारून गेलीत ह्याला, आणि त्या गुंडांनी बरोबर ह्याच्या मेन पार्टवर चाकू खुपसली, ह्याच्या पाक वायरा कापून टाकली.
कोण आता इथे काय कर?
ज्यातून याला वंश प्राप्त होणार होता तो याचा करंटच बंद करून टाकले, तो वायरच कापून टाकले, संपलाच विषय. पण आता विषय काय झाला आहे, ह्यांचे वडील म्हणजेच खासदार वंशाचा दिवा पाहिजे आहे. मग आता काय करायचं, ह्याच्याकडनं तर काय बाळ होणार नाही, ह्याच्याकडनं काय आपल्याला वंश मिळणार नाही असा विचार केल्यात खासदारांनी. खासदारांनी जो माणूस घरचा विषय मिटवण्यातच व्यस्त आहे तो बाहेरचा कधी मिटवणार, कसला खासदार आहे काय माहिती हो.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
ते पण बघूया आपण पुढं. परंतु आता याला बाळ होत नाही म्हणून काय केलं त्याने, ह्या सुनाकडनं हिचं बाळ हिसकावून घ्यायचं. खरं म्हणजे ह्याचंच बाळ आहे ते, ह्याने गुटरगू केलता नाही पहिला आणि ह्यानं काहीच केलं नाही, त्यामुळं ह्याचंच बाळ आहे. आता ह्याच्याकडनं हिसकावून घ्यायचं आणि हिला वेड लागले असं दाखवून हिला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकायचं.
स्वानंदी तिच्या बाळासाठी वेडी झाली आहे असं आपण सगळ्यांना सांगायचं.
एकदा का स्वानंदी वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये गेली की ती काय बोलते ह्याच्यावर कोणाचा विश्वासच नाही बसणार.
तुझी आई
कसला काय नाटक आहे काय कळेना झाले, काय फालतूगिरी आहे काय माहिती त्या सिरियलमध्ये. कुणाचं बाळ, कुणाची बायको कुणा संगट आणि कुणाचं काय बाळ कुणाचं आहे काय कुणाला काय कळेना झाले. असलं वाईट डोसकं फिरायचं काम आहे. हे नाटक लागलं का नाही माझं डोसकंच फिरते.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
आणि यो खासदार, मला काय म्हणायचं आहे, याला जनतेनं निवडून दिलाय का ह्याच्या घरातल्या मेंबर्सनी निवडून दिले काय माहित. काय ते जनतेकडे बघतच नाही, कधी असं त्या सिरियलमध्ये दाखवलं नाही असं जाऊन बाहेर काय काम करायला आहे, लोकांची चार पाच कामं केला असं काहीच नाही. ह्यो फक्त बघल तेव्हा तो घरातल्या दिवशी भेटत असतोय. मिटवते म्हणजे ह्योच त्यातला मरक्या घ्या, पोरगे साथ देतोय, इकडे हिची सून गेली त्याचं बाळ घ्या हिसकावून, ह्याचं बाळ घ्या त्याचा हिसकावून. असला कुठं खासदार असतोय का काय कळतच नाही.
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के.
बाहेर लोकांना काय त्रास व्हायलाय ते काय बघनाच, ते स्वतःचीच घरातले प्रॉब्लेम बघायला नुसता, बाहेरच्या लोकांचा पण प्रॉब्लेम बघ रे.
काय चाललंय हे?
चुतियागिरी चालू आहे.
ही मुलगी म्हणतेय की अर्जुन म्हणजे सुजितचं बाळ हे हिचं बाळ आहे.
आता या दोघींना परत सांगा काय कॉन्सेप्ट आहे, कशाबद्दल हे नाटक लागलाय सांगा हिला परत.
बैगन.
मी तुम्हाला सांगतो, हिला बघितलं का नाही माझं मस्तिष्कच फिरतंय सगळं. पूर्ण त्या सिरियलमध्ये अर्धा तासाचा Serial असतोय, कमीत कमी पंधरा मिनिटं ही रडतेलेच दाखवलेत. हिलाच बघायला लागते. नुसता म्हणत्या माझं मला बाळ हवाय, माझं मला बाळ हवाय.
मला माझं बाळ हवंय.
तीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये हिला पंधरा मिनिटं रडत्यालाच बघितले आणि बाकीच्या पंधरा मिनिटं मला बाळ हवाय, मला बाळ हवाय, मानी मनीसोर मला.
आनंदी, बाळ आपलं आहे, आपल्याकडेच राहील, शब्द आहे माझा.
अरे शमन्या, परंतु बाप तोच आहे ना तिचा.
सरपोतदारांचा वारस आहे, त्यांच्याकडेच राहणार हा शब्द आहे माझा.
आता यानं पूर्ण विलनची एंट्री घेऊन सांगितलाय, काय पण करा पण बाळ माझ्याकडेच. तर या बाईनं ऐकली नाही, घरात जाऊन चोरून आणल्या बाळ. आता कसली पायऱ्यावरनं पळत आल्या बघा. आणि परत रिव्हर्स बघा, रिव्हर्स डबल ढेंगा टाकत्या, डबल. दोन पायऱ्यांचा गॅप ठेवून परत तिसऱ्या पायऱ्यावर उडी. ही जर मॅरेथॉन मध्ये असती की नाही, पहिला नंबर काढून सिल्वर मेडल घेतली असती. सिल्वर मेडल मिळते काय? गोल्ड मिळते वाटतं. असून ते कुठलं तर द्या, पण द्या. कसलं पळाल्या बघा. दया, दरवाजा तोड डाल. आम बघा तुटला दरवाजा. कसा आहे दया, Marathi serial मधली दया. Navin janmen me. आता हिने डायरेक्ट दयाच्या रूपात नवीन जन्म घेतल्या. आता हिला बाळाचा रडत्याला आवाज कुठं आलता काय माहित, तिथनं आवाज ऐकून तिकडं आल्या आणि दरवाजा तोडून टाकल्या. बाळासाठी काय पण, बरोबर आहे नाही? बाळासाठी काय पण. शुक शुक म्हण. आता त्या बाळाला काय माहित तुम्ही काय काय लढतरी करायला, ते मोठं झाले की विचार करणार, अरे एवढं विषय, माझा बाबा ह्यो आहे, मी ह्यो बाबा कुणाचा आहे, माझा पोरगा हिच्याकडं आणि मी कुणाकडे राहायला आहे, बाबाकडं का आईकडं, काय समजू नाही. त्याचं त्याला तो त्याचं तो कन्फ्युज होणार मोठं झाल्यावर. असला हे नाटक माझा एकदम चुत्या लवड्याचा नाटक काढला ह्यो, पूर्ण एकदम फालतू नाटक आहे ह्यो. लोक कोण जरी Serial बघत असले की त्यांचा अर्धा तास पूर्ण वाया गेला आहे. त्यापेक्षा कॉमेडीची हास्य जत्रा बघा, त्या आणि भारी. स्क्रिप्टेड तर असते व्यवस्थित, एवढी स्क्रिप्ट असून नाटक बसून काय उपयोग नाही. नुसता रडारडी, नुसता रडारडी. माणसाने Serial बघावं असं हसतेली ते म्हणजे त्यांचं आयुष्य वाढते, जास्त जेवढं हसचेला तेवढं आयुष्य त्यांना वाढत जाते. आणि हे काय रडारडी, आणि हेच जर रडारडी बघून आमच्या घरात भांडणं, काय बोलू आता. असून ते काय असेल ते असेल. जे व्हिडिओ बघितल्यात त्यांनी कमेंट करून सांगा भावानो कसा वाटला व्हिडिओ, आणि Serial बद्दल दोन शब्द व्हायलाच पाहिजेत. जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललो आता Serial बघायला.